जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
पुण्यातील खराडी परिसरात घडलेली एक अत्यंत भीषण घटना संपूर्ण शहराला हादरवून टाकणारी आहे. पती पत्नींमधील वाद विकोपाला गेल्यानंतर संतप्त झालेल्या पित्यानं आपल्या 3.5 वर्षाच्या मुलाचा चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असून शुक्रवारी रात्री 2:30च्या सुमारास स्वरूपा टिकैती ही महिला पोलीस ठाण्यात आली. तिनं तिच्या हिम्मत नावाच्या 3.5 वर्षाच्या मुलाचा बेपत्ता असल्याचा रिपोर्ट दिला. तक्रारीनंतर पोलिसांनी लगेच अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासादरम्यान CCTV footage आणि ऑनलाईन व्यवहारांच्या मदतीनं मुलगा शेवटच्या वेळी त्याच्या वडिलांसोबत असल्याचं समोर आलं. मुलाचे वडील माधव टिकेते हा एका लॉजमध्ये झोपलेला आढळून आला. पोलिसांनी लॉजचा दरवाजा तोडून त्याला ताब्यात घेतला आणि चौकशी केली असता त्यानं स्वतःच्या मुलाचा चाकून खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांना मृतदेह जिथे टाकला होता ती जागा दाखवण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी हत्या आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा नोंदवला असून सध्या सखोल चौकशी सुरू आहे. प्राथमिक तपासात असं स्पष्ट झालं की पती पत्नींमध्ये काही काळापासून वाद सुरू होते. शुक्रवारी झालेल्या भांडणानंतर माधव टिकैती आपल्या मुलाला घेऊन घराबाहेर पडला. त्यानंतर घडलेली घटना ही एका निर्दोष चिमुकल्याच्या आयुष्याचा अंत करणारी ठरली. पोलिसांनी या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर अधिक तपशीलवार चौकशीचं काम सुरू केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.